तर मित्रांनो, आपण सातत्यानं नवी मुंबईतील बहुप्रतीक्षित अशी cidcoची जी काही लॉटरी आहे किंवा जी cidcoची जी काही योजना आहे त्या योजनेची आपण आतुरतेने वाट पाहत आहात. आणि जसे जसे अपडेट आम्हाला मिळत आहेत मित्रांनो, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. इतक्यातच मित्रांनो एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे की जसं आपण सातत्यानं अपडेट हे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, पण आता सगळ्यात महत्त्वाचं अपडेट हे आहे की नेमकं याची सोडत जी काही आहे तारीख खरंच ती सात तारखेलाच होणार आहे का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. नेमकं याला जे काही फ्लोर राईज लावलं जाणार आहे, जे काही मजल्यानुसार दर लावले जाणार आहेत ते दर कसे असणार आहेत, हाही खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्याशिवाय नेमका ही घरे नेमकं कुठे कुठे येणार आहेत, नेमकं मागील लॉटरी काय घरे आहेत का, शिल्लक लॉटरी काय घरे आहेत का, किंवा नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी ही घरे येणार आहेत, याही बाबत अनेकांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. आणि या तीनही बाबी संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नेमका ही लॉटरी कधी जाहीर होणार आहे? हा प्रश्न निर्माण होण्याची कारणे तशीच आहेत, कारण याच्यापूर्वी cidcoने सांगितलं होतं की आम्ही दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती सव्वीस हजार घरांची पंचवीस हजार घरांची लॉटरी काढू असं सांगितलं होतं. पण पुन्हा मग ही तारीख बदलली गेली आणि आपल्या cidcoचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी सांगितलं की ही सोडत दोन ऑक्टोबरला जाहीर होईल आणि आता दोन ऑक्टोबर सुद्धा उलटून गेलेला आहे. आता पुन्हा याच्या संदर्भात अजूनही एक नवीन अपडेट आता मिळालेलं आहे आजच्या या वृत्तपत्रानुसार. मित्रांनो, लोकमत आणि लोकसत्ता या दोन्ही वृत्तपत्रांमध्ये वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे. तर याच्यानुसार आता जी काही तारीख आहे मित्रांनो ती सात ऑक्टोबरऐवजी आठ ऑक्टोबरला ही जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते असंही कुठेतरी बोललं जात आहे. कारण मित्रांनो अजून त्याच्या काही राखीव प्रवर्गाच्या बाबतीतले आणि काही तांत्रिक बाबतीतले मुद्दे अजून बाकी आहेत आणि किमतीच्या संदर्भातही काही मुद्दे बाकी असल्यामुळं ही सोडत कदाचित सात ऐवजी आठला सुद्धा जाहीर केली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता ही जी काही योजना आणली जाते ही cidcoच्या इतिहासातील सगळ्यात मोठी गृहयोजना आहे, लक्षात घ्या. याच्या संदर्भातले काही डिटेल्स जे काही वृत्तपत्रामध्ये आलेले आहेत आपण त्याच्या संदर्भातून माहिती बघूया नेमकं काय दिले. सगळ्यात मोठी गृहनियोजन यासाठी म्हणलं जाते याच्या तर याच्यापूर्वीची जी काही योजना होती दोन हजार अठरामध्ये दोन टप्प्यामध्ये जवळजवळ अठरा हजार घरांची योजना cidcoकडून आणली होती आणि त्याच्यानंतर मात्र सातत्यानं तीन चार पाच हजार घरांच्या सोडती चार चार पाच पाच हजार घरांच्या सोडती या माध्यमातून आणल्या गेल्या होत्या. पण आता प्रथमच मात्र सव्वीस हजार घरांची सोडत ही cidcoकडून आणली जात आहे आणि ही cidcoच्या इतिहासातील सगळ्यात मोठी योजना ठरणार आहे. कारण या ठिकाणी मित्रांनो जवळजवळ शेहेचाळीस हजार घरांची लॉटरी काढली जाईल, तीही दोन टप्प्यामध्ये काढली जाईल असंही वारंवार सांगितलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये जे काही फ्लोर राईज दिले जात आहे, जे काही मजल्यानुसार जे काही दर वाढवले जात आहेत, आता ते नेमका दर कसे आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी मजल्यानुसार दर ब बावीस मजली टोलेजंग इमारतीतील घरांच्या किमती मजल्यानुसार निश्चित होणार आहेत. सातव्या मजल्यावरील म्हणजे सातव्या मजल्याच्या वर घरासाठी प्रत्येक चौरस फूट दहा रुपये अतिरिक्त आकारणी केली जाणार आहे. अर्थातच प्रत्येक फुटाला दहा रुपयाच्या पटीमध्ये म्हणजेच दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये अशा चढ्या दराने अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. आणि ही कुठेतरी विजेत्यांच्या बाबतीत किंवा अर्जदारांच्या बाबतीत कुठेतरी निगेटिव्ह बातमी म्हणू शकतो किंवा नाराज होणारी बातमी म्हणू शकतो, कारण शासकीय योजनेमध्ये अशा प्रकारचे फ्लोर राईज लावणं सुद्धा योग्य आहे का? कारण ह्याच्यापूर्वी सुद्धा cidcoने असा प्रयोग केलेला आहे, याच्यापूर्वी सुद्धा cidcoने फ्लोर राईज लावलेलं आहे. पण खरंच हे जेन्युअल आहे का? किंवा आता म्हाडामध्ये एवढ्या मोठमोठे टावर बांधले जात आहेत, पस्तीस पस्तीस मध्ये टावर आहेत, पस्तीस मधले टावरमधले सगळे हे म्हाडाने सारखेच ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला नशीब, तुम्हाला ज्या ठिकाणी घर मिळेल ते तुम्ही घर या ठिकाणी घेऊ शकता जे लॉटरीमध्ये अलॉट होईल. पण इथे मात्र आता हे कन्फ्युजन आहे की नेमका या घरांची लॉटरी होणार आहे का प्रथम येणारच प्रथम प्राधान्य तत्वानुसार घरी विकली जात आहेत, हा सस्पेन्स अद्यापही कायम आहे मित्रांनो. अनेकदा cidcoकडून बोललं जातं की याची लॉटरी काढू, अनेकदा बोललं जातं की एखाद्या ठिकाणी जर अर्ज जास्त आले तर आम्ही तिथे लॉटरी काढू, ज्या ठिकाणी अर्ज येणार येणार नाहीत तिथे मी प्रथम येणारच प्रथम प्राधान्य या तत्वानुसार घरी काढू, अशी सातत्यानं बतावणी केली जात आहे, मा-, माहिती दिली जात आहे. पण ही सगळी माहिती अंतिमतः आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतरच समजणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमका या लॉटरीमध्ये कोणत्या घरांचा समावेश केला जाणार आहे, कुठली नेमका घरे या ठिकाणी उपलब्ध केली जातील? कारण कालच्या व्हिडिओत आपण पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच केचं काम सुरू आहे ते प्रत्येक प्रकल्पाची पण काल माहिती पाहिलेली आहे. पण आता हा प्रश्न आहे की मित्रांनो नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी खरंच cidcoकडून लॉटरी काढली जाऊ शकते. नवीन अपडेटनुसार अशी माहिती मिळाली की वाशी, जुईनगर आणि खारघर येथील घरांचा समावेश या लॉटरीमध्ये केला जाणार नाही असे एक वृत्त आहे. तुम्ही पाहिजे ठिकाणी काय सांगितलंय, शिल्लक घरांचा समावेश तेरा हजार घरे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता, उर्वरित तेरा हजार घरे अल्प उत्पन्न गटाकरिता आहेत. यातील सर्वाधिक जवळपास पन्नास टक्के घरे हे एकट्या तळोजा नोडमधील आहेत. बघा लक्षात घ्या मित्रांनो, फक्त तळोजा नोडमध्ये पन्नास टक्के घरे म्हणजे अर्धे घरे तळोजा नोडमध्ये असणार आहेत. त्याबरोबर खांदेश्वर, मानसरोवर तसेच खारकोपर आणि बामण डोंगरी, लक्षात घ्या खारकोपर आणि बामणडोंगरी आता नव्याने समावेश केलेले आहेत. पूर्वी याचा अपडेट कुठे झालं नव्हतं, पण आता सांगितलं की जे जे काही उलवे स्टेशन आहे, खा-, बामणडोंगरी स्टेशन आहे, त्याच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे तिथे काही घरे असणार आहेत आणि खारकोपर स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे तिथे सुद्धा घरे असणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. आता या शिल्लक घरांचा समावेश सुद्धा या योजनेत केला गेला आहे. ही सर्व घरे बाजारभावाच्या तुलनेत कमी असणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं जे अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत, जुईनगर, वाशी, खारघर या प्रकल्पातील घरांचा या योजनेत समावेश केलेला नाही. आणि हीच कुठेतरी आत्तापर्यंत जे लो-, वि-, अर्जदार या लॉटरीकडे डोळे लावून बसलेले आहेत आणि त्यांना डोळे बंद करायची वेळ येणार आहे. कारण ज्यांचा असं प्लॅन होतं की आपल्याला जुईनगरला घर घेऊया किंवा वाशीला घर घेऊया किंवा खारघरला घर घेऊया, त्यांना मात्र आता इथे संधी मिळणार नाही. कदाचित ही घरे दुसऱ्या टप्प्यामध्ये काढली जाऊ शकतात. म्हणून कुठेतरी आता या नवीन अपडेटनुसार आपल्याला एवढं कन्फर्म झालेलं आहे की खारघर, वाशी आणि जुईनगरमध्ये घरे उपलब्ध केली जाणार नाहीयेत. आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो की नेमकं ही लॉटरी कोणत्या तारखेला जाहीर केली जाऊ शकते, कारण सात किंवा आठ असं बोललं जातंय. कारण काल cidcoच्या जे काही व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांच्या संचालकाच्या समोर एक प्रेझेंटेशन झालं. त्या प्रेझेंटेशनमध्ये नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध केली जाणार आहेत, त्याच्यामध्ये कशा प्रकारचे घरे असणार आहेत, कशा प्रकारचं तुम्ही ही प्रक्रिया राबवली जाणार आहे, याच्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन सादरीकरण नुकतंच काल अर्थातच शुक्रवारी सादर झालेलं आहे. आणि म्हणून आता त्याच्या त्याच्या संदर्भात काही मिळ-, माहिती मिळते का हा आज मी प्रयत्न करणार आहे. नेमका कुठे किती घरे असणार आहेत ही माहिती घेण्याचा प्रयत्न करतो आणि ती माहिती मिळाली तर नक्कीच संध्याकाळपर्यंत याचा अपडेट देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.